श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर रचनेकडे वळूया, ज्या सुंदर अशा रचनेमध्ये चंद्रकिरण सरांनी लिहिलंय श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर येथून. चंद्रकिरण सर लिहित आहेत श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर येथून. सरांनी लिहिलंय की अरे मना हरिनाम भजन गुणगाई, जय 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 विठ्ठल रखुमाई. वाह. अरे मना हरिनाम भजन गुणगाई, जय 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 विठ्ठल रखुमाई, रामकृष्ण हरी ध्यास तळमळ ऐसा भक्तिभाव रे बनवी सुफळ. रामकृष्ण हरी ध्यास तळमळ ऐसा भक्तिभाव रे बनवी सुफळ, जीवाचे कल्याण विठ्ठल चरण, जीवाचे कल्याण विठ्ठल चरण, धन्य तन्मन अन सार्थक जीवन, धन्य तन्मन अन सार्थक जीवन. सर पुढं असं लिहितायत की सन्मार्ग लाभ संत हितगुजी, सन्मार्ग लाभ संत हितगुजी, होय होय मना भक्तिभावा राजी, होय होय मना भक्तिभावा राजी, भक्तिभावा राजी. वाह. तर खूप अप्रतिम आणि सुंदर अशी भक्तिमय रचना सरांनी आपल्यासाठी पाठवलेली होती की अरे मना हरिनाम भजन गुणगाई, जय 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 विठ्ठल रखुमाई. तर पांडुरंगाची महती वर्णन करणाऱ्या या सरांच्या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या एका कवितेकडे वळूयात. मोठं मोठं माऊली दप्तराच्या भोईर दिसावं, शाळमंदी इट्टलाचं बी एक पुस्तक असावं. वाह. मोठं मोठं माऊली दप्तराच्या बाहेर दिसावं, शाळेमंदी इट्टलाचं बी एक पुस्तक असावं, सर्व्या पोराटोरांनी तेजासारखं भारी पोशाख नेसावं, संस्कार व्हावं एवढं दुःखी जग हसावं, संस्कार व्हावं एवढं दुःखी जग हसावं, वारीसारखं एकदम पांढरं शुभ्र विद्यार्थी दिसावं, वारीसारखं एकदम पांढरं शुभ्र विद्यार्थी दिसावं, हाती टाळ मृदंग आणि प्रत्येकाचं पाय नाचावं, हाती टाळ मृदंग आणि प्रत्येकाचं पाय नाचावं, नंग जात पात धर्म फक्त भक्त दिसावं, नंग जात पात धर्म फक्त भक्त दिसावं, विद्याग्रहण करून लेकरानं मोठ्या पदावर बसावं, विद्याग्रहण करून लेकरानं मोठ्या पदावर बसावं, लेकरानं मोठ्या पदावर बसावं. तर हृदय जॉकी या नावाने श्री अमरदीप सुनंदा मखामले तथा दादासाहेब सरांनी छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान इथून पाठवलेली ही अप्रतिम आणि सुंदर अशी ही रचना होती. ग्रामीण बोलीभाषेतील सरांची ही सुंदर आणि अप्रतिम अशी रचना हृदय जॉकी श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी पाठवलेली छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान. आणि श्रोते हो, यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये पुस्तके वाचन या शीर्षकाखाली सोनाली रायपुरे सहारे मॅडम यांनी ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूर येथून लिहिले. मॅडम लिहित आहेत की पुस्तके वाचन केल्याने मिळे आयुष्यात दिशा, पुस्तके वाचन केल्याने मिळे आयुष्यात दिशा, प्रत्येक दिवस घेऊन येतो रोज नवी सकारात्मक उषा, प्रत्येक दिवस घेऊन येतो रोज नवीन सकारात्मक उषा. संस्कृतपणा येतो अंगी, भान असते परिस्थितीचे. संस्कृतपणा येतो अंगी, भान असते परिस्थितीचे. घडते सुंदर व्यक्तिमत्व नि सार्थक होते जीवनाचे. घडते सुंदर व्यक्तिमत्व नि सार्थक होते जीवनाचे. तर पुस्तकाच्या वाचनाचं महत्त्व किती आहे हे सांगणारी मॅडमची ही अप्रतिम आणि सुंदर अशी रचना होती श्रोते हो. आणि श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर आपण रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम लिहित आहेत देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथून. सौ सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम यांनी देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथून लिहिलं आहे. आशा या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की झुला आशा निराशेचा वर खाली कधी यावा, झुला आशा निराशेचा वर खाली कधी यावा, होईलच इच्छापूर्ती यत्न सतत करावा. झुला आशा निराशेचा वर खाली कधी यावा, होईलच इच्छापूर्ती यत्न सतत करावा, येती सोनेरी किरण आशा मार्ग उजळावा, येती सोनेरी किरण आशा मार्ग उजळावा, लोपे सारा अंधकार, लोपे सारा अंधकार, यशो सूर्य प्रकटावा, यशो सूर्य प्रकटावा, यशो सूर्य प्रकटावा. वाह. तर आशा या शीर्षकाखालील ही जीवनाची नवी आशा दाखवणारी ही मॅडमची सुंदर अशी रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या एका सुंदर अशा कवितेमध्ये करू साजरे सणसोहळे, करू साजरे सणसोहळे या शीर्षकाखाली सौ भारती सावंत मॅडम लिहित आहेत खारघर नवी मुंबई येथून. सौ भारती सावंत मॅडम यांनी खारघर नवी मुंबई येथून लिहिलंय की आला ऋतू सणसोहळ्यांचा, करू देवदेवतांची पूजा अर्चा. आला ऋतू सणसोहळ्यांचा, करू देवदेवतांची पूजा अर्चा, बाळगू भक्तिभाव श्रद्धा अंगी, नकोच फुकाची फापट चर्चा. बाळगू भक्तिभाव श्रद्धा अंगी, नकोच फुकाची फापट चर्चा, नसे अंधश्रद्धा किंवा कर्मकांड, नसे अंधश्रद्धा किंवा कर्मकांड, माणुसकीने जगी जपूया नाव. नसे अंधश्रद्धा किंवा कर्मकांड, माणुसकीने जगी जपूया नाव, आळा बसेल अनाचार वृत्तीला, आळा बसेल अनाचार वृत्तीला, जागवूया प्रेमज्योत भक्तिभाव, जागवूया प्रेमज्योत भक्तिभाव, जागवूया प्रेमज्योत भक्तिभाव. तर खूप अप्रतिम आणि सुंदर असा सामाजिक संदेश देणारी सौ भारती सावंत मॅडम यांची खारघर नवी मुंबई येथून पाठवलेली ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, ज्या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेमध्ये अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम लिहित आहेत नाशिक येथून. अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम यांनी नाशिक येथून लिहिलंय नवा आनंद या शीर्षकाखाली की नवचैतन्याचा प्रकाश, नव्या भूमीत नवे आकाश. वाह.
नवचैतन्याचा प्रकाश, नव्या भूमीत नवे आकाश, मनात फुलली नवी आशा, गवसली मज नवी दिशा. मनात फुलली नवी आशा, गवसली मज नवी दिशा, मनमयूर खुल्ला नवा आनंद मनी फुलला. मनमयूर खुल्ला नवा आनंद मनी फुलला. हरवलेले क्षण गवसले, हरवलेले क्षण गवसले, हृदयी पुन्हा नव्याने साठवले, हृदयी पुन्हा नव्याने साठवले. वाह! तर नवीन आनंद, हरवलेला जो आनंद होता, हरवलेले जे क्षण होते ते सापडल्यानंतर मनामध्ये जो आनंद होता त्याला मॅडमनी खूप अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं होतं. अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम यांच्या नाशिक येथून पाठवलेल्या या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूयात. क्षण या शीर्षकाखाली सौ अमिता शहा मॅडम लिहित आहेत सांगली येथून. सौ अमिता शहा मॅडम यांनी सांगली येथून लिहिलंय क्षण या शीर्षकाखाली की कणकण आठवांचे क्षणा क्षणात गुंतले, कणकण आठवांचे क्षणाक्षणात गुंतले, काही सुख काही दुःख क्षणाक्षणांनी तासले, काही सुख काही दुःख क्षणाक्षणांनी तासले, क्षण पुढे पुढे जाता, क्षण पुढे पुढे जाता किती काय ते सांडले, क्षण पुढे पुढे जाता किती काय ते सांडले, मागे वळून पाहता दैव कुत्सित हसले, मागे वळून पाहता दैव कुत्सित हसले, दैव कुत्सित हसले. आणि खरंय की कणकण आठवांचे क्षणा क्षणात गुंतले. खूप सारे क्षण असे असतात जे आपण मिस करतो, जे निघून जातात, नजरेसमोरून निघून जातात, परंतु त्या क्षणांना जगायचं राहून जातं. म्हणून आपण आपल्या शोमध्ये नेहमी म्हणतो की आयुष्य हे क्षणांचं आहे. क्षण सुंदर करायला शिकलं पाहिजे, क्षण जगायला शिकलं पाहिजे. स्वतःजवळ असलेलं दुःख जे आहे त्यावर फुंकर मारायची असेल तर क्षणांचा आनंद घेतला पाहिजे. आपण बऱ्याच वेळा दुःखांना उगाळतो, दुःखांची चर्चा करतो आणि शेकडो हजारो सुखाचे क्षण जे आहेत ते आपल्या नजरेसमोरून निघून जातात. म्हणून दुःख जरी असली तरी दुःखांना थोडंसं बाजूला ठेवलं पाहिजे आणि क्षणांना आनंदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाही का सुंदर अशी मॅडमची ही रचना होती. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात ज्यामध्ये मनोहर गंगाराम राठोड सरांनी लिहिले पुसद जिल्हा यवतमाळ येथून. मनोहर गंगाराम राठोड सर लिहित आहेत पुसद जिल्हा यवतमाळ येथून सखीचं मन या शीर्षकाखाली की मनातले तुझ्या सखे मला ग सारे कळते, मनातले तुझ्या सखे मला ग सारे कळते, पुढे जाऊन वळणावर जेव्हा पाहून तू वळते, पुढे जाऊन वळणावर जेव्हा पाहून तू वळते, का तू मला अशी रोज रोज छळते, का तू मला अशी रोज रोज छळते, माघारी माझी चर्चा, माघारी माझी चर्चा समोर येता टाळते, माघारी माझी चर्चा आणि समोर येता टाळते, समोर येता टाळते. तर खूप अप्रतिम आणि सुंदर अशी सरांची ही रचना होती. आणि श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या दोन सुंदर अशा चारोळ्यांकडे वळूयात, ज्यामध्ये रेखा देशमुख मॅडम लिहित आहेत बाणेर पुणे येथून. रेखा देशमुख मॅडम यांनी बाणेर पुणे येथून लिहिले पहिल्या चारोळीमध्ये गुलाबी गुलाबी या शीर्षकाखाली की समा बांधलेली तिने भोवताली, नशा खास चढली गुलाबी गुलाबी. समा बांधलेली तिने भोवताली, नशा खास चढली गुलाबी गुलाबी, कळी प्रेम ल्याली मधाची गप्याली, कळी प्रेम ल्याली मधाची गप्याली, नजर रोखलेली गुलाबी गुलाबी. वाह. कळी प्रेम ल्याली मधाची गप्याली, नजर रोखलेली गुलाबी गुलाबी. आणि रेखा देशमुख मॅडम यांनी बाणेर येथून बाणेर पुणे येथून दुसऱ्या चारोळीमध्ये लिहिले की खळी खोल गाली प्रियेची नशिली, खळी खोल गाली प्रियेची नशिली, मिळाले इशारे गुलाबी गुलाबी. खळी खोल गाली प्रियेची नशिली, मिळाले इशारे गुलाबी गुलाबी, मधाच्या पखाली अशी ओष्ट लाली. वाह. मधाच्या पखाली अशी ओष्ट लाली, मनाची नशाही गुलाबी गुलाबी, मनाची नशाही गुलाबी गुलाबी. तर खूप अप्रतिम सुंदर अशी मनाची गुलाबी नशा या सुंदर अशा चारोळीमध्ये मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये हेमंतकुमार भोये सरांनी लिहिलंय मखमालाबाद नाशिक येथून. हेमंतकुमार भोये सर लिहित आहेत मख मखमालाबाद नाशिक येथून. सर सर लिहित आहेत की मायबाप राबती शेतात घेऊन स्वप्नही डोळ्यात, मायबाप राबती शेतात घेऊन स्वप्नही डोळ्यात, अंगी घामाचा अत्तरी सुवास, नित्य लढती ऊन पावसात. वाह. अंगी घामाचा अत्तरी सुवास, नित्य लढती ऊन पावसात, शेती कष्टाची कष्टाची चिखल माती अन घामाची, शेती कष्टाची कष्टाची चिखल माती अन घामाची, राबताना मिळते समाधान, राबताना मिळते समाधान, आठव चोख्याच्या कामाची, आठव चोख्याच्या कामाची. वाह वाह. तर मायबाप शेतामध्ये स्वप्न घेऊन राबतात आणि त्यांच्या घामाला अत्तरी सुवास आहे. खरंच हे शेतकऱ्याच्या घामाला अत्तरी सुवास आहे असं खूप अप्रतिम आणि वास्तव सरांनी लिहिलेलं आहे. कारण तो फक्त घाम नसतो, तर ते कष्ट जे असतं ते कष्ट त्या घामातून दिसत असतं. खूप अप्रतिम सुंदर अशी सरांची रचना होती. पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, ज्या सुंदर अशा रचनेमध्ये श्री श्रीकांत म शिरभाते सर लिहित आहेत उधना सुरत गुज गुजरात येथून.
श्री श्रीकांत शिरभाते सरांनी उधना सुरत गुजरात येथून लिहिलंय जीवनाचे सार या शीर्षकाखाली. सर लिहितायत की देणे घेणे व्यवहार संपत्तीचा अट्टहास, सारे ठेवून इथेच जाणे रिकाम्या हातास. वाह! देणे घेणे व्यवहार संपत्तीचा अट्टहास, सारे ठेवून इथेच जाणे रिकाम्या हातास. माझे माझे रे करणे अर्थहीन इथे सारे, माझे माझे करणे अर्थहीन इथे सारं. जगा जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्यावे हेच जीवनाचे सार. जगा आणि जगू द्यावे हेच जीवनाचे सार. जगा आणि जगू द्यावे हेच जीवनाचे सार. आणि खरं आहे की देणं घेणं हा व्यवहार आहे, संपत्तीचा अट्टहास कशाला, असं शब्दांकन करून सरांनी माझं माझं करणं हे चुकीचं आहे, अर्थहीन आहे, स्वतःही जगा आणि इतरांनाही जगू द्या असा खूप सुंदर आणि मोलाचा असा संदेश या रचनेमधून दिलेला होता श्रोते हो. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्या सुंदर आणि अप्रतिम अशा चारोळीमध्ये उमेश भागा सोनावणे सर लिहित आहेत, आसनगाव तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथून. उमेश भागा सोनावणे सरांनी आसनगाव तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथून लिहिले की आठवला तो क्षण नवदुर्गांना पाहून, तू आदिमाया आदिशक्ती अपूर्ण आहे तुझविन भक्ती. तू आदिमाया आदिशक्ती अपूर्ण आहे तुझविन भक्ती. आता मला हे चांगलंच कळालं, आता मला हे चांगलंच कळालं. आई बहीण पत्नी मुलगीत तुझं रूप मिळालं, आई बहीण पत्नी मुलगीत तुझं रूप मिळालं, तुझं रूप मिळालं. आठवला तो क्षण नवदुर्गांना पाहून, तू आदिमाया आदिशक्ती अपूर्ण आहे तुझविन भक्ती, तुझविन भक्ती. वाह वाह, खरंच खूप सुंदर अप्रतिम आणि अतिशय सुंदर असा संदेश देणारी सुद्धा सरांची ही चारोळी होती की आई बहीण पत्नी मुलगी त्या आदिमायेचं नवदुर्गेचं रूप जे आहे ते दिसून आलं. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात माझ्यासोबत, म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.